प्रसूतीच्या वेदनेनं विव्हळणाऱ्या गर्भवती बायकोला त्यानं प्रसूतीसाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. माझ्या बायकोला उपचार द्या, तिला ऍडमिट करून घ्या असं तो जीवाच्या आकंतानं सांगतो. पण निर्दयी असलेल्या डॉक्टरांनी तिला आणि त्याला रुग्णालयाबाहेर हाकलून दिलं. जे डॉक्टर जीव वाचवतात त्यांनीच एका निष्पाप बाळाचा जीव घेतला. पाहुयात काय आहे सविस्तर घटना या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी जिल्ह्यात भिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भानपूर गावातील रहिवासी विपिन गुप्ता यांनी आपल्या पत्नीला प्रसूतीच्या वेदना होत असल्यानं त्यांनी मेहवांगज येथील गोलदार हॉस्पिटलमध्ये पत्नीला दाखल केलं. पण निर्दयी बाब म्हणजे प्रसूती वेदनेनं विव्हळणाऱ्या गर्भवती महिलेला उपचार करण्यासाठी नाकारण्यात आलंय. याचं कारण होतं उपचारासाठी डॉक्टरांनी सांगितलेले तेवढे पैसे जवळ नसणं. होय, हे अमानुष कृत्य घडलंय कारण तिच्या नातेवाईकांकडे डॉक्टरांनी मागितलेली पूर्ण रक्कम नसल्यानं या निर्दयी वर्तनाची किंमत एका नवजात बाळाला जीव गमावून मोजावी लागली. डॉक्टरांनी नॉर्मल डिलिव्हरीसाठी 10,000, छोट्या ऑपरेशनसाठी 12,000 आणि मोठ्या ऑपरेशनसाठी तब्बल 25,000 रुपये खर्च सांगितला होता. मात्र गुप्ता यांनी 8,000 रुपये जमा केले होते. उर्वरित पैसे न दिल्यानं रुग्णालय प्रशासनाने अमानुष हे पाऊल उचललं आणि डॉक्टरांनी वेदनाने विव्हळणाऱ्या गर्भवतीला आणि 4 नर्सकडून स्ट्रेचरवर टाकून थेट रुग्णालयाबाहेर काढण्यात आले. या कठोर वागणुकीमुळे कुटुंबियांनी पत्नीला तातडीने दुसऱ्या रुग्णालयात हलवलं. मात्र उशीर झाल्यानं शस्त्रक्रियेदरम्यान बाळाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर विपिन गुप्ता हादरून गेले. आपल्या पत्नीला नवजात बाळ मरण पावल्याचं कसं सांगायचं हे त्यांना सुचतच नव्हतं. त्यामुळे त्यांनी बाळाचा मृतदेह पिशवीत ठेवला आणि थेट जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. माझं बाळ मला परत द्या, माझी पत्नी बाळ मागतीये, तिला खोटं सांगता येत नाहीये मला, अशी हृदयद्रावक विनवणी त्यांनी अधिकाऱ्यांकडे केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी हा प्रसंग पाहून सुन्न झाले. पैशांच्या हव्यासाने एका निरपराध जीवाचा बळी गेला. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.